समाजाच्या सरपंचाला जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न करत असेल तर लक्षात ठेवा, गाठ आमच्याशी आहे.
सरपंच दिलीप धोडी आपली मानसिक परिस्थिती बरी नसल्याचे कारण देत अचानक रजेवर निघून गेले होते. त्यावेळी राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर सरपंच पदाची जबाबदारी उपसरपंच नीलम संखे यांच्यावर सोपविण्यात आली होती. रजेवर गेलेले दिलीप धोडी यांनी पुन्हा बोईसर ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची जबाबदारी स्वीकारलेली आहे.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आता ते फिट आहेत आणि ते परत आज आपल्या पदाचा स्वीकार करतात आणि आज परत ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून ते चार्ज घेत आहेत. मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगू इच्छितो की सरपंच हे आपल्या भारतीय जनता पार्टीचे आहेत.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज आज केंद्रामध्ये पंतप्रधान मोदीजी आहेत, आज राज्यामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत, आज जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून नाईक साहेब आपले काम करत आहेत. असंच आज आपली सत्ता आहे आणि आपल्याला कुठेतरी आपल्या गावाचा विकास करायचा आहे. आज बोईसरचे सन्माननीय सरपंच धोडी साहेब हे पण एक अनुभवी आहेत, यांना पण मी तुमच्या माध्यमातून एकच सांगत सांगतो की बोईसर ग्रामपंचायत ही पेसा अंतर्गत येते आणि आज आमचा आदिवासी बांधव हा सरपंच म्हणून तिथे काम करतो. आता पुढेही ते काम करत राहतील, पण मी एकच सांगतो की जर काय त्यांना कोणी त्रास देण्याचा काम केला तर आम्ही भारतीय जनता पार्टी आमच्या स्टाईलने आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू आणि जे कोण त्रास देण्याचा काम करत असेल त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय जनता पार्टीचा.
आज आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत असतील, आमचे खासदार सन्माननीय हेमंतजी सवरा साहेब यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आज परत सरपंच साहेब यांनी पदभार स्वीकारलेला आहे आणि आपल्या बोईसरच्या जनतेसाठी ते चांगलं काम करतील याचा आम्ही बोईसर मंडळातर्फे आपल्याला आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की समाजाच्या सरपंचाला जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न करत असेल तर लक्षात ठेवा, गाठ आमच्याशी आहे. जिनके घर शीशे के होते हैं ना, वो दूसरों के घर पे पत्थर नहीं फेंका करते. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही पण काचेच्या घरात राहताय.
आमचा सरपंच प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे जनतेच्या सेवेसाठी इथे आहे, जनतेची कामं करण्यासाठी इथे आहे. प्रत्येकाने भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही हक्काने सरपंच साहेबांकडे या आणि आपली कामं करून घ्या. प्रत्येक जनतेने या. हा सरपंच सर्वांची कामं करण्यासाठी तिथे बसलेला आहे. मी आव्हान करतो त्या लोकांना की जे पुनश्चपणे एकदा आव्हान करतो की जे कोणी त्रास द्यायचा प्रयत्न करतील तर लक्षात ठेवा, महेंद्रजीने सांगितलेलं आहे, भारतीय जनता पार्टी आमच्या सरपंचाच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभी आहे. मग तो जिल्हाध्यक्ष भरतभाई असतील, खासदार साहेब असतील, पालकमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, सर्व ठामपणे सरपंच साहेबांच्या पाठीमागे उभे आहेत. आपण चांगलं काम करूया आणि या बोईसरला एक विकासाची दिशा दाखवूया. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि सरपंच साहेबांना पुढील वाटचालीसाठी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो की त्यांच्या विकास त्यांच्या नेतृत्वाखाली या बोईसरचा.
आणि मी आजारी होतो, काही मानसिक त्रास दिला होता मला, पण तो माझा आता भरतभाई आहेत माझे मा- पाठीमागे, खासदार साहेब आहेत, त्यांनी मला संपूर्ण सपोर्ट केला आहे का तुम्ही निश्चित राहा. पंचायतीची जी कामं आहेत, रस्ते आहेत, गटारी वगैरे आहेत, जी पेंडिंग कामं आहेत ती आपण हाताशी घेऊन आणि आपण ते कामं अं, निश्चितपणे लवकरात लवकर पूर्ण करू करून घेऊ. आणि
की बऱ्याचशा लोकांची कंप्लेंट होती की कार्यालयामध्ये लोक यायचे कामासाठी तर तुम्ही गैरहजर असायचे.
गेला
त्याच्यावरती बरेचसे आरोप झाले. याच्यावरती आपली काय टिप्पणी? आता परत आपण बदला सांगणार, काय म्हणणार आपण?
हा, मी असाच मानसिक त्रास होता थोडासा, अं, आजारी होता, त्याच्यामुळे मी घर हजर होतो आणि आता तंदुरुस्त आहे. आता त्या शुक्रवारी सोमवारचा मी टाइम देऊ शकतो. आता अं, घर याचं राहणार नाही आणि काही पण असेल फोन पण चालू असणार आणि काही असेल मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.